Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर हटवा, Ahilyanagar करा! बँकेच्या फलकावरून शहरात खळबळ, शिवप्रेमी आणि राष्ट्रवादी आक्रमक. Ahilyanagar नामांतराच्या मागणीने पुन्हा एकदा पेट घेतला आहे. शहरातील बस स्थानक परिसरात असलेल्या एच डी एफ सी बँकेच्या दर्शनी फलकावर अहमदनगर असा उल्लेख करण्यात आला आणि हे पाहता शिवप्रेमी आणि राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त करत आंदोलन छेडले. हे शहर छत्रपती शिवाजी महाराज आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या संस्कृतीचे प्रतीक आहे, मग इथे अजूनही अहमदनगर नाव कशासाठी, असा सवाल करत आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. बँकेच्या व्यवस्थापकांना धारेवर धरत Ahilyanagar नामांतराचा फलक त्वरित लावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला.
तुमच्या जेवढ्या शाखा आहेत तेवढ्यावरचं अहमदनगरचं Ahilyanagar नाही झालं तर मी सगळ्या शाखा फोडणार. आता तुम्हाला आजचा एक तास देतोय फक्त. एक तास देतोय, एक तास. हिंदू धर्म की जय! श्रीराम जय भवानी. नाही काढलं तर फोडू. ऐका, हिंदू धर्मासाठी एक जास्त.
इंग्लिश बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.